हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, हे सर्व काही मी रात्रीच आवरून ठेवलेलं होतं, भांडे सुद्धा मी रात्रीच घासून ठेवले होते, आता फक्त लावायचे बाकी आहेत. तर चला, आता चहा पाणीला सुरुवात करते मी. चहा पाणी झाल्यानंतर मग रेसिपीला सुरुवात करणार आहे. त्याआधी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता, लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. आणि माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. तर असंच लाईक कमेंट करत राहा, कारण की तुमचा एक लाईक एक कमेंट इतका उत्साह देऊन जातो ना की नवीन काहीतरी करावं असं वाटतं. तर प्लीज, आणि मला तर पूर्ण विश्वास आहे माझी यूट्यूब फॅमिली मला नक्की सपोर्ट करेल आणि करता आहे. आणि तुमच्या सपोर्टमुळे मी आज माझे 2000 सबस्क्राईब झालेले आहे. तर प्लीज असेच सपोर्टमध्ये राहा. पुन्हा नमस्कार करते. तर आता मी रेसिपीला सुरुवात करते. तर चला वळूया रेसिपीकडे. त्याआधी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावाच लागेल. Bye bye. चला, आज ना खूपच माझं आहे ना खूपच डोकं दुखतंय. आवरायचं पण माझं सर्व काय पडलेलं आहे बघा. किचन ओटा बघा पुसायचा आहे. स्वयंपाक करून घेतला, जेवण करून घेतलं आणि डायरेक्ट लोळून घेतलं मी, कारण की डोकं इतकं दुखत होतं ना माझं. ही बघा, ही भांडी लावायची पडलेली आहे, ही घासायची आहे. तर आता मी आहे ना आधी बघा अद्रक टाकून चहा घेणार आहे. चहा ठेवला आहे मी आता, थोडंसं अद्रक टाकून मस्तपैकी चहा पिणार, नंतर हे सर्व काही आवरणार. हे बघा, इथं सुद्धा मी दूध तापायला ठेवलेलं आहे. तर इथं दूध तापायला ठेवलेलं आहे. आता चहा घेते, मस्तपैकी चहा घेते आणि मग सर्व काही हे किचन क्लीन करते. हे सर्व काही मी आता भांडे कुंडे सर्व काही आवरते आता. हे सर्व आज दुपारी मी मस्तपैकी लोळून घेतलं होतं, तर त्यासाठी हे काम सर्व काही माझं राहून गेलेलं आहे. तर मी आता ते करते. चहा पण आता उकडण्यात आलेला आहे. आता मी चहा उकडली, आता गाळून घेतली. चहा उकडली तोपर्यंत मी हे सर्व काही भांडे लावून घेतले. आता मी हे भांडे घासते. त्यानंतर बघा गॅस बंद करते. आता दूध पण वरती यायला लागलेलं आहे.
चला, आता सर्व काही भांडे कुंडे आता आवरून घेते मी पटापट. आज दुपारी तर मी सांगितलं ना, जेवण करून मी मस्तपैकी झोपून घेतलं होतं, कारण की थोडंसं म्हणजे कणकण वाटत होतं मला, जास्त काही नाही पण थोडं वाटत होतं. तर म्हटलं थोडंसं आता आरामच करून घेते, नंतरच मी भांडे कुंडे आवरणार. तर चला, आता मी 4 वाजून गेलेले आहे, तर उठली. आता भांडे कुंडे मस्तपैकी आवरून घेते. चहा ठेवला आधी अद्रकचा, नंतर आता मग भांडे कुंडे सर्व काही आवरून घेते. गॅस ओटा पण राहिलेला होता पुसायचा, आता तो सुद्धा मस्तपैकी क्लीन करून घेते. त्यानंतर मग संध्याकाळची रेसिपी. संध्याकाळी तर मी आज तुम्ही म्हणता ना सांडगे, आम्ही वड्या म्हणतो, तुम्ही सांडगे म्हणतात, आम्ही वड्या म्हणतो. तर वड्यांचीच भाजी करायची मला, कारण आजसुद्धा काहीच भाजी नाही आहे, त्यासाठी मला आज वड्यांचीच भाजी करायची आहे. तर चला, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच मला सपोर्ट करत राहा. सर्व भांडे मी अशा प्रकारे धुवून घेणार आहे. माझे टोपलं पण मस्त छोटंसं आहे, इथं किचन ओट्यावर मस्त मावून जातं. नाहीतर मी पाणी 6 दिवसांनी 5 दिवसांनी पाणी यायचं ना, तेव्हा मी डगमध्येच भांडे घासायची. पण आता आहे ना पाणी 2 दिवसाआड येतं, तिसऱ्या दिवशी म्हणजे 2च दिवसमध्ये गॅप राहतो. तर त्यासाठी मी आता इथंच घासून घेते भांडे. आणि माझे भांडे एवढे राहत पण नाही. आणि बेसिंग बघा माझं पूर्ण स्वच्छच राहतं, हमेशा घासतच राहते मी त्याला. तर चला, हे भांडे माझे आता मस्तपैकी घासले गेले. मी आता आहे ना किचन ओटासुद्धा क्लीन करून घेणार आहे. नंतर किचन ओटा सर्व काही क्लीन झालं का मस्तपैकी मी आता संध्याकाळची दिवाबत्ती करणार आहे. हे सर्व काही साफ असं करून घेतलेलं आहे मी.
तर चला, आता संध्याकाळची मस्तपैकी दिवाबत्ती करूया. रोज संध्याकाळी मी फक्त दोनच दिवा लावते, पण आता बाळकृष्णाचा पाळणा आता मी सध्या अजून इथेच ठेवलेला आहे, आवरलेला नाही आहे. त्यासाठी मी बाळकृष्णांना पण एक दिवा लावते. तर आज मी तीन दिवे लावते, रोज दोनच लावते, एक बाहेर आणि एक घरात. तर आज मी तीन दिवे लावते, एक बाळकृष्णांसाठी, एक बाहेर आणि एक देवघरामध्ये. हा बाहेरचा दिवा आहे तुळशी जवळचा, मी आता लावून येते. हा देवघराचा दिवा आहे. आणि हा आहे ना अजून कृष्ण भगवंताचा पाळणा मी ठेवलेला नाहीये, तर इथं देव्हाऱ्याच्या जवळच ठेवलेला आहे मी. तर कृष्ण भगवंतासाठी हा दिवा. हा पाळणा मी इथं ठेवलेला आहे कृष्ण भगवंतांचा. हा बघा, रोज मस्त असं झुला द्यायचा. रोज येता जाता झोका देते मी. माझं ते कापूर लावायचं घेतलं होतं ना मी, एवढं छोटं होतं, इथं लावले राहायचं ते. तर माझ्या बहिणीला खूप आवडलं ते, ती घेऊन गेली. तर नवीन येतच नाही तो, मला घ्यायचं आहे ते. तर मी बाजारात पण विचारलं होतं, पण नाही भेटलं मला ते. आता इथं दारावरच येईल तो, तेव्हा घेणार आहे मी. तर मग ते नाही आहे ना, म्हणून मी याच्यातच असं कापूर लावून देते. तरी सुद्धा छान राहतं संध्याकाळी कापूर लावल्याने, घरात छान प्रसन्न वातावरण राहतं.
कर्पूर गौरा करुणावतारा संसार सारा भुजगेंद्रहारा सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. झाली साधी सोपी देवपूजा. बघा, भगवंताला दिवा लावला. मी ना असं पाडानं हलवत राहते. इथंच ठेवून दिला मी आता. आता माझी इथं देवपूजा पण झाली. मी इथं चपात्या करून घेते. पीठ भिजलं आहे 4 ते 5 चपात्यांचं. इथं दूध पण गरम झालेलं आहे. आणि बघा, ही वड्यांची भाजी मी इथं केलेली आहे. तर भाजी पण झाली माझी आता. दूधसुद्धा संध्याकाळचंच तापून ठेवलेलं आहे मी, चहा ठेवली होती तेव्हा. तर आता भाजी झाकून देते. चपात्या बघा, 2 चपात्या केल्या गेल्या माझ्या, 3 चपात्या बाकी आहेत. एक तव्यावर आहे, एक पोळपाटवर आहे आणि हे 3 तर बाकी आहे. तर अशा प्रकारे चपात्या पण करून घेतल्या मी. आणि आज आहे ना थोडीच भाजी केली मी, कारण की ना यांना दूध खायचं होतं आज. ते म्हणे मी आज दूध चपाती खाणार आहे म्हणे, भाजी थोडीशी खाणार आहे म्हणे, मग थोडीच भाजी केलेली मी आज. तर आता अशा प्रकारे मी चपात्यासुद्धा करून घेतलेला आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ तुम्हाला, मला कमेंट करून नक्की सांगत जा. या अशा चपात्या सर्व काही करून घेतलेल्या आहे मी. आता ही शेवटची चपाती ही पण करून घेते. आता झाल्या माझ्या चपात्या, ही शेवटची चपाती बाकी आहे. आता यांनासुद्धा भूक लागून गेलेली आहे. आज नाश्ता वगैरे काहीच केलं नव्हतं आम्ही, फक्त दुपारी जेवण करून घेतलेलं होतं. डायरेक्ट जेवणच बनवून घेतलं होतं, मग जेवणच करून घेतलं होतं. तर झाल्या माझ्या चपात्या पण आता. आता मी यांना आहे ना, ही चपाती होते ना तोपर्यंत मी यांना आता ताट करून देते.
तर दूध, चपाती आणि वड्यांची भाजी असा मी यांच्यासाठी ताट तयार करते. अशा प्रकारे माझा हा व्हिडिओ मी इथं संपवते. भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे मी यांना ताट करून दिलेलं आहे. भाजी आता वाटीमध्ये टाकू का प्लेटमध्ये? प्लेट तर या ताटामध्ये मावणार नाही, वाटीच घेतली होती मी. तर वाटीमध्ये ना यांना भाजी खाता येत नाही, तर म्हणून मी आता प्लेटमध्येच टाकते भाजी. तर चला आता मी यांना ताट देऊन येते. चला यांना ताट देऊन येते मी. माझा व्हिडिओ मी आता इथंच संपवते. भेटू पुन्हा, तोपर्यंत बाय बाय.